आणि किती वेळाचं किती वेळ लावला रे तू? ते पोरग उठून बसलाय, बेजार करायला लागलाय.
आले ना, झालं ना आता.
काय आले ना झालं ना, काय एवढं ऊन लागायला होतं का? डोक्यावर पदर ते घेऊन आली,
कसलं कसलं ऊन पडलंय डेंजर, किती ऊन पडलंय.
डेंजर ऊन पडलंय. ते बघ ना किती वेळ झाला उठल्याला.
अगं बाई.
पिझ्झा कवा आणायचा आहे?
काय आणायचा
अरे बाबा
पिझ्झा.
पिझ्झा?
आण बाबा पिझ्झा, कवा आणू पिझ्झा?
हे असं टीव्ही मध्ये बघू बघू बघा काही पण खायचं सुधारतंय.
पिझ्झा नाही तुला खायला, दुसरं आणलंय मी.
हा
पिलू
किती वेळ झाला ते उठलंय, त्याला मी दोन वेळेस झोपी घातलं, त्याला दोन वेळेस उठलं, ते रडायला लागलं पुन्हा.
हो मग उठणारच ना.
मग तुला फोन केला तुला कळत नाही लवकर यायचं.
आ, बाजार झाल्याशिवाय तरी कसं येता येते?
काय बाजार झाल्याशिवाय आणि काय नाही, दर दर बाजार घेत असतं का अनुष्का तुझं काही ना काही काही ना काही असतं.
दिदी हा
काय आणलं आज बाजारामधून तू?
दिदी काय सगळं आणलंय, दाखवते ना.
दरवेळेस तर कंटाळते, गेल्या वेळेस पण मी काहीतरी विसरला आणायचं तर चाव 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 केली मित्रांनो. व्हिडिओ बंद केल्यानंतर भरपूर चाव चाव केली बरं का तिने. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो वडापाव घेऊन आलेली आहे.
सरप्राईज, तुम्ही असं काही जाणत नाही. हाय माय गॉड, काय पाहिजे तुला?
हळू दे चिवडीला,
पिलू तुला पाहिजे का?
मला तर फेवरेट नाही.
हम्म तुला फेवरेटच नाही.
तुझा तर काहीच फेवरेट नसतो.
ठीक आहे,
माझी फेवरेट असते आणि पिझ्झा फेवरेट असते.
हो पिझ्झा फेवरेट असते.
तर बघा मित्रांनो या वडापाव खायला सगळ्यांना दर बाजारी आमची तर काही ना काय असं असतं बरं का खायचं. तर या सगळ्यांना खायला ते ती जेवायला तिला बळच बळच जेवायला बसवले, बसत नव्हती आतापर्यंत ती जेवायला.
चिवडा देते आधी. एले
हे बाळा घे जेवण करून चल.
ती कसा बघत आहे त्याला खायचा असल्यासारखं.
त्याला बी दे ना मग काय द्यायचं तर.
हा ओ my God, देखो कितना बडा बाजार झाला, महागा होता.
स्वस्त होता कसा होता भाजीपाला आज? आंबे पण आणले का? अरे वा
आंबे आणले,
पिल्लू.
पालक आणला.
<clears throat> मी बाजारात गेलो मित्रांनो, काही ना काही विसरून येतो बरं का. आणि दर बाजारी आमची अशी चाव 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 होती सारखी. तर ही बघा आता ह्या बाजारी ही गेली होती, हिनं भाजीपाला काय आणला. गेल्या वेळेस मी भाजीपाला चुकलेला आणला, त्यामुळे लई चिडली होती माझ्यावर, तर त्यावेळेस विचारूच नका.
मला नाही खायचं जाय.
बरं नको खाऊ, जाय बाय तू.
तिला देऊच नको, घे इकडे चल.
बिना मायाने मी मस्त आणली बघा. मी ती सकाळ सकाळी गेले असते नाचल्यासारखीच होती.
थोडं लवकर गेली ना तू आज उन्हाचं, त्यामुळं बघ.
आता बघू. ओ my God, sir सर कशी कशी सर पडली.
वा लय मोठा भाजीपाला घेऊन आले गाड्या. हप्ताभर तर काही टेन्शनच नाही आता.
हप्ताभर लय फजिती होती. मटकी मटकी मटकी, कितीदा मटकी म्हणजे आज कशी मटकी आणली.
<laughs> चालूच राहतं बरं का मित्रांनो आमची तर काही ना काही काही ना काही अशा गोष्टी चालूच राहत्या. पण मित्रांनो मग आज सांगतो बरं का, आणि हिनं इतका भाजीपाला आणलाय ना आज, यातला काहीच खायचा विचार नाही आज आमचा, नकोच, इच्छाच नाही. आज खायचं एक तर चिकन नाही तर मटन, दोन्हीपैकी काय करायचं सांग, काय आणायचं? आमच्या मॅडमला मित्रांनो चिकन मटन आवडत नाही बरं का सरासरी. कधीतरी हुकून चुकून मनाला आलं तर खाते, नाही तर नकोच म्हणते.
मला वाटलं आवडतं म्हणता तुम्ही म्हणणार मला नाही खायचं आज, नका आणू.
नाही आवडत नाही. नाही आज खाऊया आपण, काय नाही सांगा. आज बिर्याणी करते का भाजी करते?
देते काहीतरी
दे.
बिर्याणी
हा हे बघ डायनासोर आपला, काय करा तिथे बिर्याणी खायची का आज?
बिर्याणी.
आणि ती बघा काय खाते, ती खाते पनीरची भाजी. तिने आणली आहे मावशीकडनं, ती मावशी
भजे,
खा घ्या अगोदर काढून घे सगळं, नंतर खायलाच बसायचं आहे आपल्याला.
वडापाव.
त्याला घे एकदा, त्याला ते लय रडत होतं ग, बेजार केलं त्यानं मला.
माझ्या सोन्या ग, माझ्या सोन्या ग, माझ्या सोन्या
पिल्लू.
रीनावशीच्या इथे थांबले होते थोडं वेळ आणि मग आले.
हा, आणि तुला आज काय ते खरेदी करायची म्हणली होती ना तू, गेली नाही का तुम्ही अजून खरेदी करायला?
लय ऊन पडले, थोडं थांबून जाणार आहे डबल.
मग काय चार वाजता जावा, चार साडेचार वाजता, पाच वाजता बरोबर. मग
हो, भाजीपाला पुन्हा ही होत आहे ना, त्यामुळे लवकर आणला भाजीपाला.
आज आमच्या मॅडमला खरेदी करायची मित्रांनो, कारण की चिवला पण एक एक दोन ड्रेस घ्यायचे तिला रेग्युलर वापरायसाठी. तिला रेग्युलर वापरायला ड्रेस वगैरे नाही आहेत ना, ती टी शर्टच घालते कधी पण, त्यामुळे तिला नाईट ड्रेस एक घ्यायचा आणि रेग्युलरचा एक ड्रेस घ्यायचा वापरण्यासाठी.
हाय ना तिथं ऊन लय पडलंय कोणाच्या.
ऊन एवढं भयंकर आहे राव, हे बघा दिसत असं तुम्हाला. एवढ्या भयंकर उन्हामध्ये आमच्या मॅडम आज बाजार करायला गेल्या. जाऊ नको बोललो होतो तरी पण गेली.
भजी तरी खा, भजी तरी खा ना.
हा तर चला गाईज, या सगळ्यांना वडापाव भजे वगैरे खायला. चला मी खाणार आता सगळ्यांना, सगळंच खाणार, सगळ्यांना नाही का म्हणजे वडापाव भजे खाणार.
सगळ्यांना
तुम्हाला खायचे तर खाणे नका खाऊ, तिला खायचे नसतील. एका परत आण ना पलीकडनं, जा ना परत आणून टाक त्याच्यामध्ये.
सगळ्यांना खाणार. ते तिथं
हा त्याला टाक खाली, मग टाक पलीकडे टाक.
राहू द्या ना, घेऊ द्या ना माझ्या सोन्याला, माझ्या सोन्याला घेऊ द्या ना.
आता झोपीत उठला होता ग, मगा उठला बळत बळत झोका दिला आणि झोपी घातला त्याला मी. हे बघा मित्रांनो किती ताजा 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 भाजीपाला दिसतोय बघा, दिसतोय.
हे का छे टमाटर छे, टमाटर
गेल्या वेळेस आणलेला मी सगळा हे होता, सुकलेला होता तो.
टमाटर.
बघा आणि काय खायला लागलाय, पालक वाढायला पालक.
ए मिरची खाचीन, तिखट तिखट लागान.
हम्म तर काय या वडापाव खाण्यासाठी सगळ्यांनी, हे बघा छोटा वडापाव आहे.
उषा
जिलेबी आणली नाही तू का?
नाही,
आणायचीच ना, चिवडा तेच घेऊन आलीस, बाकी तर काय आणलंच नाहीस तू.
तुम्ही तर काहीच आणत नाहीत, मी तरी तेवढं आणलं. विचार करा.
बरं ठीक आहे. ते पालक खायला लागला आणू, उलटी करण, लक्ष देईन जरा त्याच्याकडं. <laughs> जसं की मित्रांनो मी तुम्हाला दुपारीच बोललो होतो की आज मित्रांनो आम्हाला चिकनचा बेत करायचा, चिकन सोबत म्हणजे बिर्याणीचा बेत करायचा. मी जस्ट आता चिकन घेऊन आलेलो मित्रांनो, हे पहा अनुष्काच्या हातामध्ये आणून चिकन आणि तांदूळ दिलेले.
पप्पा, तुम्ही मला टोंबी म्हणला कसं
हा कोंबडीच आहे ती, कोंबडी ती
कोंबडीच आहे ना मग.
मला टोंबी जायची होती.
तिथं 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 आणायला गेलो चिकन, ती मला काय बोलती माहिती का, पप्पा मला चिकन नाही खायचं, कोंबडी खायची. कोंबडी बी नाही, कोंबडी खायची, कोंबडी.
आता मस्तपैकी आणलेले ह्यांनी चिकन अर्धा किलो आणि तांदूळ एक किलो. तर आम्ही करणार आहोत पार्टी आज बिर्याणीची, कारण की कसं दरवेळेस भाजी चपाती खायची चिकनची जरासं वेगळं वाटतं, त्यामुळे आता बऱ्याच दिवसातून आज मी करणार आहे बिर्याणी. तर मी त्याच्यासाठी सामान बाजारातूनच आणलं होतं, सगळं इलायची वगैरे पानं वगैरे ते सगळं लागणार आहे, ते घेऊन आलेले. आणि आता मी लागणार आहे तयारीला.
तर सगळ्यांना मित्रांनो या जेवायला आजचा चिकनचा बेत खरंच खूप भारी होणार आहे, कारण की मित्रांनो खूप दिवसानंतर
दरवेळेस भारी होते, कारण की माझ्या हातची बिर्याणी खरंच भारी असते.
हो रे बाबा, पण आपण भरपूर वेळ चिकनची भाजीच करतो, बिर्याणी जास्त डोकं लावत नाही. आणि ही आमची दिदूबाई बघा काय करायला लागली.
ए चुप.
इकडे बघा, इकडे घेतलेला आहे चिकन, इकडे कांदा पण चिरलेला आहे, त्याचबरोबर तांदूळ पण घेतलेले आहेत अनुष्कानं. अनुष्का लागलेली आहे बिर्याणी करायच्या तयारीसाठी. तर मित्रांनो सगळी तयारी झालेली आहे. इकडे बघा दिसत असेल तुम्हाला सगळ्या गोष्टी तिने घेतलेल्या आहेत. आणि इकडे बघा आता तिने चालू केलेलं आहे.
मी काय केलेलं आहे तिकडं तांदूळासाठी पाणी ठेवलेलं आहे आणि इकडं आता चिकन शिजायला लावणार आहे. तर शिजायला टाकण्याच्या आधी म्हणलं ह्याला फोडणी वगैरे द्यावं.
हळू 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 हळू. आज अनुष्काची इच्छा होती मित्रांनो बिर्याणी खायची, त्यामुळे आज तिने बिर्याणी बनवायचा बेत चालू केलेला.
तेल पण मस्त तापलेलं. माझी इच्छा होती का तुमची इच्छा होती?
इच्छा तर माझीच होती मित्रांनो, कारण मी तिला बोललो होतो मला खायचंय म्हणून चिकन आज.
हा, कारण की जास्त करून तर मी आता सोडून दिले खाण्याचं चिकन, म्हणजे चिकन नाही सगळंच हे असं. आणि ह्यांना आवडते तर हे म्हणजे नाही करायची, दररोज भाजी चपाती नको वाटते म्हणजे. मी म्हणलं बरं चालतंय चला, मी तर खात नाही पण ह्यांच्यासाठी करून देते. तर आता मी बनवणार आहे, तर मस्तपैकी आता बनवून घेते.
इकडं बघा अनुष्का भाभी की इकडं बनवत आहेत चिकन म्हणजे बिर्याणी.
मी हे चिकन धुवून घेतले.
आणि ह्या मॅडम इकडे बघा कशा बसलेल्या आहेत बघा निवांतपणे. ह्यांना काही काम करायचं नाहीये कारण त्या करूच लागणार काम आज आम्हाला.
जाऊ द्या बसू द्या ना, नुसती बिर्याणी तर करायची, जास्त काही करायचं नाही.
मग काय थोडीफार मदत करू लागायला पाहिजे की नाही भाऊजीला?
होय, दररोज करते की आज बसली बघा भाभी.
बसू द्या.
ते पिल्लू रडतंय का बघून एकदा नाही वैशे बरं का.
तर आता मी आता पाणी पण तापलेलं आहे, त्याच्यामध्ये पानं वगैरे देणार आहे टाकून. आता त्याच्यामध्ये लवंग टाकलेत आणि आता पानं टाकले, तेल टाकलं, मीठ टाकते. मला हे सगळं सामान बिर्याणीसाठीच वापरायचं म्हणून मी हात घालत ह्याच्यामध्ये.
एकदम मस्त अशी बिर्याणी तयार करणार अनुष्का आज मित्रांनो, कारण की कसं आज खायचा मोहच आवरणार नाहीये, कारण की आज भरपूर दिवसातनं बिर्याणी खायला भेटायला लागली आम्हाला. कारण की आमचे ते नॉनव्हेज खायचं कमी केलेलं आहे जरा,
हम्म कमी केलंय पण खाल्ली होती तुम्ही ह्याच्या आधी एकदा मी बनवली होती.
त्याच्यामुळे मग कमी केल्यामुळं.
मावशीने केली तर मावशीने दिली होती पाठवून एकदा, दोन चार दिवसापूर्वीच मावशीने पाठवून दिली होती.
हम्म.
तर आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली त्याच्यामध्ये, मस्तपैकी घेते फ्राय करून.
आणि इकडे बघा आमचा अंशू काय करतो तुम्हाला दाखवतो मी सर काय करतो हे बघा मित्रांनो.
इकडे ये.
काय करायला काय करायला खेळतो होय. आ चल इकडे चल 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 चल, जाऊ दे ह्यांना खेळू द्या, खेळणं चालू आहे ह्यांचं इकडे. तो जर रडायला लागला ना अनुष्काला परत काही काम पण करून देणार नाही बघा मित्रांनो, असं आहे. तो शांत आहे तोपर्यंत सगळं काम हिला उरकून घ्यावं लागतंय. काय एक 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 विचार करून टाका, ह्याच्यात टाकू त्याच्यात टाकू त्याच्यात टाकू ह्याच्यात टाकू करायला लागली.
सगळ्या ह्याच्यात टाकून द्यायचं, मस्त होती
चिकनचे मोठे त्याला मोठे मोठे पीस मारायला लावले होते.
मस्त
हम्म, कारण बिर्याणीसाठी मोठे पीस मारलेले चांगले लागतात, बारीक जर मारले सारा काला होऊन जातो गिचका त्याचा, परत मेळ लागत नाही. भात खावा का चिकन खावा नेमकं कुठं काय खावं हेच कळत नाही. हळू टाक. हम्म हम्म हम्म. हे वैशू घेतलं जरा हळू.
काय होतं
आमच्या घरामध्ये मित्रांनो लय अवघड आहे बरं का, लय म्हणजे लय. कारण की मला एकट्याला चिकन आवडते, मी तुम्हाला ह्याच्या आधी पण बोललो होतो, अनुष्काने खायचंच कमी केलेलं आहे आणि पप्पांना तर काय आवडतच नाही, पप्पांना लागतं मटण. असं आहे आमच्या घरामध्ये. कधी असं कधी तसं
पण आता खायचं जरी कमी केलं तर खाणाऱ्या माणसाला करून द्यावाच लागत आहे.
नाही, मग आता द्यावा तर लागणार ना, पर्याय नाही ना गाणू. <laughs>
गावापासून शिजून घ्यायचं. पाणी आणून द्यायला मला बाहेरचं थोडंसं.
त्याची
तर आता बघा ता तांदूळ मला ते शिजायला टाकायचे आणि तांदूळ आपलं पाण्याला किती उकळी आलेली. तर आता मी हे तांदूळ धुवून घेतले दोन तीन पाण्याने आणि आता मस्तपैकी त्याच्यामध्ये तांदूळ पण नितळून टाकते. तोपर्यंत कसं अंशू पण रडायला लागला. अंशूला आता मी घेणार आहे जाऊन. त्याआधी म्हणलं तांदूळ थोडेसे आदर कच्चे शिजून घ्यावं आता. आणि इकडल्या साईडला मी चिकन शिजायला लावले, चिकन पण शिजून होतं. त्यानंतर मग आपण बिर्याणी बनवू.
पागल काही पण बोलत बाबा तू एक.
तर चला आता मी मस्त तांदूळ टाकलेला आहे ह्याच्यामध्ये शिजायला आणि हे आता तांदूळ मी आदर कच्चा शिजून घेते.
आता तू हे करत बस, मी अंशूला घेतो मित्रांनो, कारण की कसं तो पण खूप रडायला लागलेला आहे, हिचं तो पण होत आहे. तर भेटू आता डायरेक्ट जेवायच्या वेळेसच मित्रांनो. चला अंशूकडे जाऊया आता आपण. हे बघा माझी आजी त्याला समोर समोर परेशान झाली वाटते. रडायला लागला ना तू? हा रडायला लागलास ना? चल.